काय कसं चाललंय धंदा?
रिक्षाचा सध्या रिक्षा भरपूर झाल्यामुळं धंदा तर नाही.
हां.
ज्याचं पोट आहे, नवरा बायको दोन मुलं आहेत, खरंच तर कुटुंब तेवढं तात्पुरतं भागतं आहे. कधी कधी दवाखाना असलं तर स्वतःचे पैसे नसले काढूनच धंदा करायला लागतं. काम काम करायचं असेल तर गाडीचे पैसे, काम करायचं असेल तर पैसे काढल्याशिवाय तर काम करत.
रिक्षा चालकावरती कर्ज आहे असं वाटतंय का तुम्हाला?
रिक्षा म्हणजे पंच्याहत्तर टक्के रिक्षावाले कर्जबाजारीच आहेत.
खरं आहे काय?
बारा तास चालवल्यानंतर चारशे रुपये पगार भेटत आहे, कधी तीनशे भेटत आहे. फिक्स सांगू शकत नाही एवढं भेटेल म्हणून. कधी उद्याचा दिवस वेगळा असतोय, आजचा दिवस वेगळा आहे. अजून तासाभरात धंदा झाला ठीक, नाही म्हणलं माणूस कंटाळून घरला जात आहे. कुठं थांबणार? बारा तास माणूस काम करू शकतोय.
अशी वेळ आली की बाबा आज धंदा झाला नाही.
होतं की कधी तर एखाद्या दिवस होतं की. आमचं कसं हातावरचं पोट आहे, आमचं भाड्याचं घर आहे, स्वतःचं घर नाही इथं. त्यामुळं आम्हाला पर्याय नसतं, एकामेकाला ॲडजस्ट केल्याशिवाय आमचं घर चालत नाही.
आतापर्यंत किती कमवलं?
आता कर कमवलं म्हणजे असं शिल्लक काही नाही, फक्त जगाचं चाललंय जगण्याचं साधन, शिल्लक नाही.
जगण्याचं साधन एक रिक्षा. असं
घर आमचं भाड्याचं आहे माझं,
प्रॉपर तुम्ही कुठला आहे?
आमचं पा प्रॉपर मंगळवेढ्याला
मंगळवेढ्यात. मग तुम्ही आता सध्या कुठे आहे भाड्याने?
हे हित आहे सोलापूरला.
सोलापूरमध्ये. काय किती आहे घरा घराचं भाडं किती आहे?
घराचं मला साडेसहा आहे,
साडेसहा हजार महिन्याला भरलंच पाहिजे.
भरलंच पाहिजे. त्यात लाईट बिल आलं, पाणी बिल आलं, ते भरायला लागतं मग कसं
हं. हं. कधी अशी परिस्थिती आली का बाबा घराचं भाडं तर भरायचं आहे पण पैसे नाहीत?
मग येते की एखाद्या महिन्यात धंदा नाही झाला की नाही ती परिस्थिती पहिली येते.
हां. हां.
हां, दुसरं तोंड मारून आपलं ते पहिलं घराच भाडं द्यायला.
नमस्कार, माझं नाव सलीम सलीम कुरेशी.
काय नाव आपलं? सलीम. किती वर्षापासून तुम्ही रिक्षा चालवताय?
मी एकोणीसशे बहात्तरपासून चालवतो
एकोणीसशे बहात्तर पासून रिक्षा चालवता.
रिक्षा चालवतो.
काय कशी सुरुवात होते एका रिक्षा चालकाची?
काय सुरुवात रिक्षा चालकाचं काय सांगायचं नाही. सोलापूरला असं झालं आहे, बेकार परिस्थिती आहे सोलापूरला.
हां.
काय नाही, पन्नास वर्ष झाले मला, मी भाड्याचीच गाडी चालवतो आजपर्यंत, भाड्याचीच गाडी आहे, स्वतःची गाडी नाही, काय नाही.
ही भाड्याची गाडी आहे का?
हां, भाड्याचीच गाडी आहे.
ते रिक्षाचं भाडं किती द्यावं लागतं?
मालकाचा भाडा दोनशे रुपये द्यावा लागतो.
दोनशे रुपये भाडं.
हो,
आणि की काय कस्टमर किती?
परत गॅस पेट्रोल बिट्रोल पूर्ण टाकायचं. कस्टमर काय हो, दहा वीस रुपये सीट सीटवर चालणारे पॅसेंजर आहेत.
हां हां.
दहा दहा रुपये वीस रुपये दहा रुपये वीस रुपये सीटच्या हिशोबाने चालणारे लोक आहेत.
हं.
इथं का मीटरने बसत नाही कोण, मीटरने भाडा परवडत बी नाही त्यांना आणि बसत बी नाही.
हां, मीटरनं काय विषयच नाही.
मीटर नकोच म्हणतात, मीटरने बसतच नाही ना, मीटर नकोच म्हणतात.
कोण पॅसेंजर बसतही नाही. पॅसेंजर दहा रुपये वीस रुपये सीटाने बसतात.
दहा रुपये वीस रुपये देणार पॅसेंजर.
ते एका दिवस एका दिवसाला किती धंदा होतोय?
एका दिवसाला किती, एक पाच सहाशे रुपये धंदा होतो.
पाच सहाशे.
सातशे सहाशे, मालकाचे दोनशे काढा, गॅसचे पेट्रोलचे त्याला एक दोन अडीचशे रुपये लागतात.
हं. हं.
मग पुन्हा त्याच्यानंतर ना जे पगार पडेल दोनशे अडीचशे जेवढे पडेल तेवढे.
आणि त्याच्यावरती काय भागतं का काय?
कुठला भागताय तसंच कसं तर दिवसा काढायचा, काय कर.
पोरीचं लग्न होत नाही, सण होत नाही, का नाही, व्याजानं आणा खावा असं परिस्थिती आहे रिक्षाची सोलापूरमध्ये.
हां.
ह्याच्यामध्ये सण बी होत नाही, पोरीचं लग्न बी होत नाही, काच होत नाही.
काहीच नाही.
फक्त दोन तीनशेमध्ये पोट हे बी सरासरी कसं कटाकटी पोट चालतं याच्यात.
हां.
भाड्याची रिक्षामध्ये का चालत नाही, का नाही, लय परिस्थिती बेकार आहे.
बर, म्हणजे सगळे भाड्याचं, तुमचं पण भाड्याचं
उगा कसं आता आमचं माझे भाड्याचे मग आयुष्य गेले, मग आपण चालवतो आता. का राहिलं नाही रिक्षा धंद्यामध्ये, का राहिलं नाही, फक्त आणायचं खायचं, काय सण झाला तर व्याजाने आणायचं, असे परिस्थिती झाली आहे सोलापूरमध्ये.
हां हां
दवाखाना आला की मग शिवीलला जायचं, काय नाही शिवेलशिवाय आम्हाला भाग
शिवला शिव हां शिवशिवाय काय आमचं मोठ्या दवाखान्यामध्ये तर मी दाखवतच नाही,
रिक
दाखवायचं परिस्थिती नाही ना.
आमची परिस्थिती नाही. आम्ही काय तर जायचं शिवला जायचं, शिवला दाखवायचं, बाबा मिस्त्री त्याला फोन लावायचं, शिवमध्ये घ्यायचं का ते. आता बाहेर जायचं आमची परिस्थिती नाही आता काय ते.
नाही, पण मालका
वय किती तुमचं? वय किती आहे?
आता माझं वय बावन्न वर्ष,
बावन्न वर्ष. किती वर्षापासून?
मी बी आता कमी कमी पंच प पंचेचाळीस हां चाळीस तीस वाजेपर्यंत रिक्षा चालवतो. तीस.
कसं काय रिक् रिक्षा क्षेत्रामध्ये कसं होतं?
पहिला रिक्षाचा धंदा चांगला होत होता, आता परमिट सोडलं त्यामुळे धंदा होईन. आता परमिट लय झाले, आता
हं.
परमिट बंद करावं लागतंय.
परमिट बंद करायला लागतं आहे. रिक्षा लय झाली आता, कुठे बघितलं तर शीट पद्धतीने जाते आता असऱ्या इथं.
काय हो, किती रिक्षा असेल सोलापूरमध्ये?
आता काय आता उगाच चालायचं.
सोलापूरला तीस तीस ते पस्तीस हजार रिक्षा आहेत,
परमिटचे बारा हजार रिक्षा आहे.
पस्तीस हजार रिक्षा.
मग कुठलं चालतात सांगा.
परमिटचे बारा हजार रिक्षा आहे, बिगर परमिटची जास्त आहे आणि मालक पण असून काय उपयोग नाही.
हां
काय म्हणते का, रिक्षा झाले सोलापूरला भरमसाठ.
हां
भरपूर शासनाने परमिट सोडलेलं आहे, त्यामुळे आमच्या रिक्षावर परिणाम झालेला आहे, भरपूर परिणाम परिणाम झालेला आहे.
हं, हं,
तर जेमतेम पोटावर मिळेल तेवढं व्यवसाय होत आहे काय, आणि जे चार चार भाडे मारून तेच पहिले रोजरोटी घरी जाते.
हं,
सोलापूर सिटीमध्ये तर बा सध्या रिक्षा कमीत कमी पंचवीस हजार रिक्षा आहेत सध्या परमिटधारक परमिट आले. तर ह्याच्या परमिट सोडल्यामुळे रिक्षा चालकावर भरपूर परिणाम झालेला आहे, धंदे परिणाम झालेला आहे.
धंद्यावर परिणाम झाला.
हं,
तर सध्या धंदा तसा स्टॅक झालेला आहे. तर त्यावेळेला माहिती आहे का, बरेचसे तरुण रिक्षा चालक रिक्षा व्यवसायामध्ये यायले, सर्व रिक्षा चालक आले ती काय ते काम नाही, धंदा बेकार आहे सर्व.
हं,
सोलापूरला उद्योग क्षेत्र बंद आहे, त्यामुळे मी मी मिळेल ती रोटी ते करायला रिक्षा चालक म्हणून रिक्षा रिक्षा चालकाकडं देवळ आहे रिक्षा चालक.
हं. म्हणजे याचा परिणाम रिक्षा चालकावरती व्हायला लागला वाटतं, कारण की रिक्षा वाढले तर.
रिक्षा वाढले म्हणजे कसं झालं माहिती आहे का, ज्यावेळी परमिट पाच हजार सात हजार परमिट होते दोन हजार सोळापासून जे परमिट सरकारनं सोडली आहे, मग तिथून जे असं म्हणजे किराणा दुकानमध्ये आपण गेल्यावर कसं माल आणतो तसं परमिट द्यायला ना.
हां हां हं. भाड्याचं जर गाडी असली तर
अं, दीडशे रुपये शिप आहे आता.
शिव दीडशे दोनशे.
हम्म.
मोठ्या गाडीला अडीचशे आणि लहान गाडीला दीडशे, म्हणजे कॉम्पॅक्ट टोस्टोकला
स सर्वसाधारण रिक्षावाला चारशे ते साडेचारशे रुपये कमवत आहे बारा तास राबल्यानंतर.
एवढं दिवसभरात बारा तास.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण सोलापूरमध्ये एकंदरीत जर पाहिलं गेलं तर हा रिक्षा आहे आणि या ठिकाणी रिक्षा चालक आहेत, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करणार आहोत. आपण सध्या सोलापूरमध्ये एकंदरीत रिक्षा चालकांचं जीवन कसं असतं हेही आपल्याला तितकंच महत्त्वाच्या पद्धतीनं ऐकून घेणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी अंकल आहेत, त्यांचं वय साधारणतः सत्तर वय आहे आणि इथंपर्यंत ते रिक्षा चालवतात.
सत्तर आहे.
एकंदरीत त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव सलीम, सलीम कुरेशी.
सलीम. किती वर्षापासून तुम्ही रिक्षा चालवता?
मी एकोणीसशे बहात्तरपासून चालवतो
एकोणीसशे बहात्तर पासून रिक्षा चालवता.
रिक्षा चालवतो.
काय कशी सुरुवात होते एका रिक्षा चालकाची?
काय सुरुवात रिक्षा चालकाचं काय सांगायचं नाही. सोलापूरला असं झालं आहे, बेकार परिस्थिती आहे सोलापूरला.
हां,
काय नाही, पन्नास वर्ष झाले मला, मी भाड्याचीच गाडी चालवतो आजपर्यंत, भाड्याचीच गाडी आहे, स्वतःची गाडी नाही, काय नाही.
ही भाड्याची गाडी आहे का?
हां, भाड्याचीच गाडी आहे.
पन्नास वर्षापासून तुम्ही रिक्षा चालवता?
हो हो हो, पन्नास वर्षापासून भाड्याचीच गाडी चालवतो आणि भाड्याचीच गाडी आहे आजपर्यंत.
सकाळी उठल्यापासून रिक्षाची रिक्षा चालकांची सुरुवात कशी होती? कितीला उठतो, काय कशी सुरू?
सकाळी मी सहा सातला उठतो, सहा साडेसहा सहाला उठतो आणि बाहेर पडतो.
हम्म. हम्म.
नातू आहेत ते सगळ्यांना सोडतो शाळाला.
हम्म.
मग शाळाला सोडून येऊन मग परत पुन्हा धंदा करतो. मग परत त्यांना आणायचा म्हणलं तरी किती पाच वाजेपर्यंत मला टाईम नसतं.
हम्म.
पाच वाजेपर्यंत मला शाळाला आणायचा, सोडायचा नातवांना, तेच करत असतो फक्त पाच वाजेपर्यंत.
हम्म. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. अ, रिक्षा कधी चालवतो रिक्षा?
मग आधीमध्ये आधीमध्ये त्यांचं सोडणं झाल्यावर मग रिक्षा चालवतो.
हम्म.
मग मालकाचा भाडा हे ते काढावं लागणार ना.
अरे काय किती हे हिमालकाचं आहे रिक्षा?
हो मालक नाही नाही,
तुमचं नाही? किती आहे रिक्षाचं भाडं, किती द्यावं लागतं?
मालकाचा भाडा दोनशे रुपये द्यावा लागणार.
दोनशे रुपये भाडं.
हो.
आणि की काय कस्टमर किती?
परत गॅस, पेट्रोल बिट्रोल पूर्ण टाकायचं. कस्टमर काय हो, दहा वीस रुपये सीट सीटवर चालणारे पॅसेंजर आहेत.
हां हां.
दहा दहा रुपये वीस रुपये दहा रुपये वीस रुपये सीटच्या हिशोबाने चालणारे लोक आहेत.
हम्म.
इथं का मीटरने बसत नाही कोण, मीटरने भाडा परवडत बी नाही त्यांना आणि बसत बी नाही.
हां, मीटरनं काय विषयच नाही.
मीटर नकोच म्हणतात, मीटरने बसतच नाही ना, मीटर नकोच म्हणतात.
कोण पॅसेंजर बसतही नाही. पॅसेंजर दहा रुपये वीस रुपये सीटाने बसतात.
दहा रुपये वीस रुपये देणार पॅसेंजर.
परवडतंय का नाही?
का कुठं परवडतं?
परवडतं मग कुठलं परवडतं काय, एक दोन तीन सीट बसून न्यायचा
तीन सीट असलं तर परवडतंय.
हा,
तसंच.
तीन
किती एका दिवस एका दिवसाला किती धंदा होतोय?
एका दिवसाला किती एक पाच सहाशे रुपये धंदा होतो.
पाच सहाशे.
सातशे सहाशे, मालकाचे दोनशे काढा, गॅसचे पेट्रोलचे त्याला एक दोन अडीचशे रुपये लागतात.
हम्म. हम्म.
मग पुन्हा त्याच्यानंतर ना जे पगार पडेल दोनशे अडीचशे जेवढे पडेल तेवढे
दीड दोनशे लय झाले. दीड दोनशे.
लय झाले.
दीड दोनशे.
मग काय
आणि त्याच्यावरती काय भागतं का काय?
कुठलं बघताय, तसंच कसं तरी दिवसा काढायचा, काय करता.
पोरीचं लग्न होत नाही, पोरीचं लग्न होत नाही, सण होत नाही, का नाही व्याजानं आणा खावा, असं परिस्थिती आहे रिक्षाची सोलापूरमध्ये.
हा. हां,
ह्याच्यामध्ये सण बी होत नाही, पोरीचं लग्न बी होत नाही, काच होत नाही.
काहीच नाही.
फक्त दोन तीनशेमध्ये पोट हे बी सरासरी कसं कटाकटी पोट चालतं याच्यात.
हा.
भाड्याची रिक्षामध्ये का चालत नाही, का नाही, लय परिस्थिती बेकार आहे.
बर, म्हणजे सगळे भाड्याचं, तुमचं पण भाड्याचं आहे?
उगा कसं आता आमचं माझे भाड्याचे मग आयुष्य गेले, मग आपण चालवतो आता, का राहिलं नाही रिक्षा धंद्यामध्ये, का झालं नाही, फक्त आणायचं खायचं, का सण झाला तर
हां हां
वीस लग्न दवाखाना आला की मग सिव्हिलला जायचं,
व्याजाने आणायचं, असे परिस्थिती झाली आहे सोलापूरमध्ये.
हां.
शिवला शिव हां शिवशिवाय काय आमचं.
काय नाही सिव्हिलशिवाय आम्हाला भाग
वय किती तुमचं? वय किती आहे?
आता माझं वय बावन्न वर्ष.
बावन्न वर्ष. किती वर्षापासून?
मी बी आता कमी कमी पंच प पंचेचाळीस हां चाळीस तीस वाजेपर्यंत रिक्षा चालवतो, तीस.
कसं काय रिक्ष रिक्षा क्षेत्रामध्ये कसं उतरलं?
पहिला रिक्षाचा धंदा चांगला होत होता, आता परमिट सोडलं त्यामुळे धंदा होईन. आता परमिट लय झाले, आता
हं.
परमिट बंद करावं लागतंय.
परमिट बंद करायला लागतं आहे. रिक्षा लय झाली आता, कुठे बघितलं तर शीट पद्धतीने जाते आता.
इथं आता काय आता उगाच
काय हो, किती रिक्षा असेल सोलापूरमध्ये?
सोलापूरला तीस तीस ते पस्तीस हजार रिक्षा आहेत.
चालायचं.
परमिटचे बारा हजार रिक्षा आहे.
पस्तीस हजार रिक्षा.
मग कुठलं चालतात सांगा.
हा, परमिटचे बारा हजार रिक्षा आहे, बिगर परमिटची जास्त आहे.
हा.
आणि मालक पण असून काय उपयोग नाही, मालक असून पण काय उपयोग नाही. टॅक्स आहे त्याला, इन्शुरन्स जास्त आहे, टॅक्स कमी करावं लागतं आहे, इन्शुरन्स पण कमी करावं लागतं आहे. लई झालं ते, कसं करायचं? मालक पण असलं तर काय झालं?
काय रिक्षाची किंमत काय आहे?
हां.
रिक्षाची एका रिक्षाची किंमत काय?
आता तीन चार लाख रिक्षाची किंमत आहे आता.
हो.
हे बी हप्ते नाही, गाड्या काढतात, हप्ता निघत नाही, का नाही. अजून फायनान्सवाले उचलून घेऊन जातात. आठ हजार हप्ता आहे गाडीचा.
तुम्ही का तुम्ही काढला होता का कधी हा रिक्षा?
त्यासाठी मी काढलो तर माझी गाडी फायनान्सला लागली.
हा.
आता भाड्याची रिक्षा चालवतो आता.
हो, फायनान्सवाल्यांनी नेली.
हां, नेली फायनान्सला नेली.
परवडेना म्हणून.
प हप्ता निघी नाही, घर खर्च करायचं, मग हप्ता भरायचं, त्यामुळं रिक्षावाले
हां.
लई कठीण परिस्थिती आहे हो रिक्षा ड्रायव्हरची, लई कठीण परिस्थिती आहे, काय सांग.
फायनान्सवाले घेऊन जातात. इथं कुठे गेलं तिथं दहा दहा रुपयेच म्हणतात पॅसेंजर.
काय दहा हजार रुपये.
कुठे बी जाऊ दे, आसरा लाईनला वीस रुपये, इथं कुठे जाऊ दे दहा रुपयेच म्हणतात. नई जिंदगी ते गौतम चौक वीस रुपये घेतात.
हम्म.
हे बेडूलपूर ते नई जिंदगी दहा रुपये घेतात.
कमीत कमी सात ते आठ सात आठ किलोमीटर रनिंग आहे तेवढ्या रनिंगला मग
लय म्हणजे लय आता संघर्ष लय. आता एवढे रिक्षा झाले म्हणलं आता काय कसं करायचं?
मग काय लय अवघड आहे हो, परिस्थिती बेकार आहे फार.
हा.
आता ह्याच्यामुळे आता असं झालं आहे, समोर बसलं तर ट्रॉफिक दंड मारतं मोबाईलवर.
समोर बसवतच नाही, ऐकतच नाही, दंड भरायची काय करायचं.
तीन सीट चार सीट असले तर ट्रॉफिक धरतात. ड्रेस नाही आलं
पुढं आता आप- पुढं अं, काय दंड दंड क- कसं कसं वसूल केलं जातं?
पुढं बसलं तर पाचशे रुपये दंड, पाठीमागं बसलं तर चारशेचा इथं दंड.
हजार रुपये दंड आहे.
हा.
मग ड्रेस नसला तर पहिला पाचशेची पावती, दुसरा दंड मारला तर मग दीड हजारची पावती आहे ट्रॉफिकची.
हा. हम्म.
त्यासाठी ड्रेस घालावं लागतं. असं परिस्थिती झाली आहे सोलापूरमध्ये.
काय भाडं आलं वाटतं तुम्हाला?
हो, भाडा आला काय नंबर आला येतो बरं का साहेब.
नाही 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 अ, दर्शक हा हा या ठिकाणी.